पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील गारगाव गावातील या शेवटच्या टोकावर गारगावातील मंगल्या मुकणे यांच्या कुटुंबात एक कावळा पक्षी आहे. तो चक्क माणसासारखा आवाज काढून बोलतो. मंगल्या मुकणे यांच्या घराशेजारील शेतामध्ये तीन वर्षापूर्वी मुलांना सापडला.
काय करतो?
यावेळी त्यास लहान मुले घरी घेऊन आले होते. तीन वर्षानंतर आता तो माणसासारखे बोलू लागला असून घरातील लोकांना आवाज देत बोलू लागलाय.
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे?
यामुळे या कावळ्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे.
बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्या. आई बा,
काय करतो? काय करतो?
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्या. आई बा, खरंच का काय पाहुण्या गेल्यात?
नाही. नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना तू नाही गेला?
चल.